हॅलो फ्रेंड्स, आम्ही निघालो आहे आज बाहेर आणि mobile shopping मध्ये जायचं आहे. इथे आमची लिफ्ट बंद आहे म्हणून आम्ही निघालो आहे पायी पायी जिन्याने. तर व्यायाम पण होतो छानपैकी. आणि इथे आम्ही आता आज बाईकवर जाणार आहे, बाईकवर राईड पण करणार आहे खूप दिवसातून. आणि निघालो आहे बाईकवर. तर थोडंसं ऊन आहेच, 4-5 वाजता निघालो आहे पण तरीसुद्धा ऊन लागतं आहे. आणि आता निघालो आहे आम्ही रस्त्याने. इथे लागलो आहे आम्ही हायवेला. हायवेला तर खूपच उन्हाचे झळायला लागते, म्हणजे खूप गरमी लागते, म्हणून मी इथे स्कार्फ बांधला आहे. आणि आता निघालो आहे जस्ट पुढे. इथे ब्रिज खाली झाडं लावलेले आहेत, त्याच्यामुळे मस्त वाटतं हिरवगार. जरा उन्हाळ्यात काहीतरी हिरवं दिसतंय, नाहीतर सगळीकडे सुकलेली झाडं दिसत आहे, पण इथं जरा मस्त वाटतंय ना. इथे आलो आम्ही पेट्रोल पंपावर गाडीत पेट्रोल टाकण्यासाठी. तर चलो पेट्रोल टाकते. पेट्रोलचा भाव आहे बघा 104.84. इथे पेट्रोल भरून झालं आहे. आम्ही निघालो आहे आता सिटीच्या बाहेर. सिटीच्या बाहेर निघाल्यानंतर मस्तपैकी इकडे दोन्ही साईडने झाडं दिसतात. मी आलो आहे mobile shopping मध्ये. मोबाईल सिलेक्ट केला आहे मी वन प्लस. पहिल्यांदा एवढा महाग मोबाईल घेते म्हणून मला खूप आनंद वाटतो आहे. मी पहिल्यांदा असा इतका महाग मोबाईल घेते की मला पहिले फालतू खर्च वाटत होता, पण आता मोबाईलची गरज वाटायला लागली म्हणून मी इतका महाग मोबाईल घेतला. आणि इथे सगळी प्रोसेस चालू आहे. इथे मोबाईल वगैरे घेऊन झाला आणि आम्ही निघालो रस्त्याने. बाहेर घेतला चहा. छान सायंकाळची वेळ आहे, मस्त वाटतं इथे चहा घ्यायला. निघालो आहे घरी. घरी जाताना इथे आम्हाला इच्छामणी गणेश मंदिर दिसलं आहे. छान आहे निसर्गरम्य ठिकाणी आणि हे मंदिर खूप छान आहे म्हणून आम्ही इथे थांबलो आहे. मंदिरात आलो आहे, खूप प्रसन्न वाटतं आहे मंदिरात आल्यानंतर. आणि इथे आम्ही चप्पल वगैरे काढली. मी खूप खुश आहे बघून, मिस्टर पण खुश झाले मला बघून. इथे मध्ये मोबाईल अलाउड नाही, म्हणजे व्हिडिओ नाही काढू शकत, म्हणून इथून बाहेरच उभं राहून आम्ही व्हिडिओ शूट केला खास तुम्हाला दाखवण्यासाठी की हे मंदिर खूप छान आहे. आणि बाहेरून शूटिंग घेतली थोडीशी आणि याच्यानंतर आम्ही फोटो वगैरे घेतले. छान छान फोटो काढले, त्याच मोबाईलने काढले, नवीन मोबाईलने. आणि निघालो आहे आम्ही घरी ऑन the way. आणि सायंकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे व्ह्यू बघा किती छान दिसतोय. Okay, bye bye, take care.